नागपूरच्या धामणा चामुंडी एक्सप्लोझिव्ह कंपनीच्या मालकाला आता पोलिसांनी अटक केली. काल कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता. मालक शिवशंकर खेमकाला पोलिसांनी मनुष्यवध, मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत अटक केली. नागपूरच्या धामणा चामुंडी कंपनीच्या मालकाला आता अटक करण्यात आली आहे. काल कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता. आता मालक शिवशंकर खेमकाला पोलिसांनी मनुष्यवध आणि मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, पोलिसांनी कशा पद्धतीने कारवाई केली आहे?
काल स्फोट झाल्यानंतर अनेक या कंपनीच्या मध्ये जे नॉर्म्स होते, एस ओ पी जे होते पाळल्या नसल्याचं आढळून आलं आणि अनेक कर्मचाऱ्यांना जी योग्य वेळेस उपाययोजना पाहिजे होत्या तिथे काळजी त्या काही दिसले नाही. त्यानंतर या प्रकरणी प्रचंड अशी नाराजी सगळ्यांनी व्यक्त केली होती आणि आता या सगळ्यांना या प्रकरणी पोलिसांनी तपास केल्यानंतर मालक जे अशोक खेमका जे आहे त्यांना अटक करण्यात आली आणि त्यासोबत व्यवस्थापकालाही अटक केल्याची माहिती समजते आहे. एकूणच सदोष मनुष्यवधाचा तिथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि निष्काळजीपणाचा सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
नक्कीच अमर, आता अटक करण्यात आली, पुढची कारवाई कशा पद्धतीने होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. तर नागपूरमधल्या धामणा चामुंडी कंपनीच्या मालकाला आता अटक करण्यात आली. मनुष्यवध आणि मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी अटकेची कारवाई करण्यात आली.
Zee चोवीस तास.